नमस्कार मंडळी, आज आपण तूप बनवूया. त्यासाठी ही आपली मलाई होती, ती ओव्हरनाईट काढून ठेवली होती बाहेर आणि त्यामध्ये मी आता पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि ती कशी बनवायची ते तुम्हाला सोपी सरळ पद्धत सांगते. बघ, अशी आता चमच्याने अशी फिरवत जायचं का आपोआप तो लोण्याचा गोळा असा एकदम एक साईडला वर होऊन येणार. बघा, हा लोण्याचा गोळा तयार झालेला आहे. हा बघा, आता मी हा पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेणार आणि हे पाणी काढून टाकणार. बघा, अशा प्रकारे एकदम स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. आता तुम्ही ह्याचं तूप बनवू शकता किंवा तुम्ही हा केकमध्ये यूज करू शकता. केकसाठी पण, व्हेज केकसाठी लोण्याचा उपयोग होतो, तर केकसाठी सुद्धा उपयोग. एक फुल आचेवरच पहिलं आपण पातळ करून घ्यायचे आणि मग तेल सुटायला लागलं का ते मंद मीडियम आचेवर ठेवायचे, नाहीतर ते वर येते, ओतायला होते ते. अशा प्रकारे पूर्ण विरघळवून घ्यायचं. तेव्हा पूर्ण विरघळली लोणी. बघा, तूप सेपरेट व्हायला लागलं. बघा अशा प्रकारे बघा किती झटपट असे आपले तूप तयार झाले. आता थोडासा हा त्याचा खवा आहे तो थोडासा लाल का होऊन द्यायचा, कारण त्याचाही आपल्याला उपयोग होतो. आता बाजारात गाजर आलेली आहे तर खवा तो गाजर हलव्यामध्ये, दुधी हलव्यामध्ये यूज करू शकतो. आपलं तूप रेडी झालं. आता हे गाळून घ्यायचं. अशा प्रकारे तुम्हीही बनवा.